नंदुरबारमध्ये आणीबाणीतील लोकशाही सैनिकांचा गौरव, नवापूर तालुक्यातील चार जणांचा सहभाग. एकोणावीसशे पंच्याहत्तर मध्ये घोषित करण्यात आलेल्या आणीबाणीच्या काळात लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी कारावास भोगलेल्या जिल्ह्यातील एकोणचाळीस लोकशाही सैनिकांचा आज जिल्हा प्रशासनाच्या वतीने सन्मान करण्यात आला. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांच्या हस्ते या कार्यक्रमात लोकशाही सैनिकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात नंदुरबार जिल्ह्याच्या विविध भागातील आंदोलनात सहभागी झालेल्या व्यक्तींना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यामध्ये नवापूर तालुक्यातीलही चार लोकशाही सैनिकांचा सन्मान करण्यात आला आहे. त्यांनी या काळात लोकशाहीच्या रक्षणासाठी कठोर संघर्ष केला होता. त्यांच्या योगदानाची दखल घेऊन त्यांचा सन्मान केल्याने उपस्थितांमध्ये अभिमानाची भावना दिसून आली. हा कार्यक्रम म्हणजे केवळ एका आठवणीचा नव्हे, तर पुढील पिढीला प्रेरणा देणारा असा महत्त्वपूर्ण उपक्रम ठरला. सन्मानित लोकशाही सैनिक नंदुरबार जिल्हा प्रशासन, प्रमुख अतिथी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी आणि ठिकाण जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार.
दगू सोनार. माझे वडील कैलासवासी दगू धोंडू सोनार हे पूर्वीची जनसंघाचे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काम करीत असताना एकोणावीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी काळात यांना तुरुंगात एकोणावीस महिन्यापर्यंत डांबून ठेवलं. या एकोणावीस महिन्याच्या काळात संघांचे भूमिगत कार्यकर्त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आम्ही लहान असताना, मी पंधरा वर्षाचाच होतो, आम्हा आम्ही फार सोसलेलं आहे. या काळात पूर्ण देशात आणीबाणी आली होती. या आणीबाणी काळात आमच्यासारखे असंख्य परिवारांनी सोसलेले आहे. आज ती गोष्टीला पन्नास वर्ष झाले. आज पन्नास वर्षाला बी आम्ही आई ऐकून ती गोष्टीला आम्ही घाबरतो. म्हणून या राजकीय पक्षांचा जो महाराष्ट्र शासन आणि प भारतीय जनता पार्टीने जो सन्मान दिला, मोदी साहेबांनी जो सन्मान दिला, त्याबद्दल मी सरकारचे, संघाचे आणि भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो.